नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज रात्री मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर बघितलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला ज्या आहेत मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं मुंबई असेल, पालघर असेल या जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची सुद्धा शक्यता असणार आहे. त्यानंतर इकडं इकडच्या साईडला बघितलं सांगली, त्याचबरोबर सोलापूर असेल, बीड, जालना, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला भाग बदलत जोरदार मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्याचा हा पाऊस असेल. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर या ठिकाणी वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर या बारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला सर्वाधिक पाऊस पाहणार पाहायला मिळणार आहे. हा पाऊस सर्वदूर असणार आहे, म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला जोरदार मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. प्रत्येक तालुक्यामधील, प्रत्येक जिल्ह्यामधील, प्रत्येक खेड्यामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्वदूर असेल, प्रत्येक गावामध्ये तुम्हाला पाऊस या बारा जिल्ह्यातील जे गाव आहेत त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. वादळी वाऱ्याचा हा पाऊस असणार आहे. तर आज रात्री मध्यरात्री तुम्हाला तुफान पाऊस बारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, वाशिम, अहमदनगर, त्याचबरोबर अमरावती, वर्धा आणि नागपूर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.